नमस्कार, मी सुहास दिवसे, जिल्हाधिकारी पुणे. पुणे जिल्ह्यामध्ये चालू असलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये नुकताच बारामतीची लोकसभा निवडणूक पार पडली आणि आता तेरा तारखेला पुणे, शिरूर आणि मावळ या तीन लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होत आहे. मताची टक्केवारी वाढावी, प्रत्येक पात्र मतदाराला मत देण्याचा अधिकार आहे आणि त्या दृष्टीनं त्याचं मत देण्याची प्रक्रिया सुकर आणि सुलभ व्हावी यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. पुण्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये देखील एकूण मतदानाचं प्रमाण राष्ट्रीय सरासरीपेक्षा कमी आहे. याच्यामध्ये वेगवेगळी कारणं असू शकतील, परंतु मतदाराचे टक्के वाढवण्याकरता प्रशासन वेगवेगळ्या पातळीवर प्रयत्न करत आहे. मतदार यादीमध्ये आपलं नाव नेमकं कुठं आहे आणि आपलं पोलिंग स्टेशन काय आहे हे समजण्यासाठी आपण पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सहकार्यानं प्रत्येक वॉर्ड ऑफिसमध्ये वोटरसाठी हेल्पलाईन तयार केली. आपण त्या हेल्पलाईन नंबर्सवर फोन केला तर आपल्याला आपलं नाव कोणत्या पोलिंग स्टेशनमध्ये आहे हे कळू शकेल. त्याचबरोबर आपण वोटर इन्फॉर्मेशन स्लिप लोकांना वाटण्याचा कार्यक्रम गेले आठ दहा दिवसापासून सुरू आहे आणि प्रत्येक घरोघरी जाऊन आमचे बी एल ओज आपल्याला ही वोटर इन्फॉर्मेशन स्लिप देत आहेत आणि त्यामुळं या बी एल ओजना आपल्या सोसायटीमध्ये किंवा इतर ठिकाणी प्रवेश द्यावा मी आपल्याला आवाहन करतो. विविध सोसायटी, गृहनिर्माण सोसायटीमध्ये देखील आम्ही हा एक चांगला प्रकल्प सर्व महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशनच्या वतीनं आम्ही राबवतोय आणि त्यासाठी त्यांच्याशी निगडीत जेवढ्या म्हणून काही सहकारी संस्था आहेत आणि इतरही सहकारी गृहनिर्माण संस्था, पुणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ बावीस हजारच्या वर गृहनिर्माण संस्था आहेत. आम्ही त्यांच्या चेअरमन आणि सेक्रेटरीची एक बैठक घेतली होती. प्रत्येक सोसायटीच्या चेअरमन आणि सेक्रेटरी हे कायद्यानं बूथ लेवल असिस्टंट म्हणून त्यांची नेमणूक ऑलरेडी झालेली आहे. सहकार खात्यानं प्रत्येक सहकारी संस्थांना आपण एक विशेष सभा करावा घ्याव्या अशा प्रकारचा आदेश दिलेला आहे आणि त्या अनुषंगानं प्रत्येक गृहनिर्माण संस्थेमध्ये, सोसायटीमध्ये आपण सर्व त्या सहकारी संस्थेमध्ये राहणारे सर्व सभासद यांनी एक एक दिवशी विशेष सभा बोलवून सगळ्यांनी आपण मतदान करूया असा निर्धार करणं त्यामध्ये अपेक्षित आहे. जे बी एल यू आपल्याकडे येतील त्यांना हे वोटर इन्फॉर्मेशन स्लिप वाटण्याकरता मदत करणं, ज्या मतदारांची नावं नाही आहेत ती सापडण्यासाठी मदत करणं, काही मतदारांना ची नावं एका पोलिंग स्टेशनवरून दुसऱ्या पोलिंग स्टेशनमध्ये जाण्याची शक्यता आहे याही बाबतीमध्ये त्यांना मदत करणं, ही वेगवेगळी कामं या ठिकाणी होत आहेत. ज्यांचं मतदारमध्ये मध्ये नाव नाही आहे किंवा काही कारणास्तव सापडत नाही आहे त्यांचं ताबडतोब फॉर्म नंबर सहा सुद्धा आपण त्या ठिकाणी भरून घेत आहोत, जेणेकरून त्यांचं नाव मतदार यादीमध्ये येण्यासाठी पुढील काळामध्ये कारवाई केली जाईल आणि किमान विधानसभेसाठी तरी आपण मतदान करू शकाल. याबरोबरच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक मतदान केंद्रावर भारतीय निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आपण अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज ठेवलेल्या आहेत. यामध्ये दिव्यांग व्यक्तींकरता रॅम्पची व्यवस्था केलेली आहे, इतर मतदारांकरता मतदान केंद्रावर त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये, कारण उन्हाळ्याचा उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणावर उष्णा उष्माघाताचे प्रकार पण घडलेले आहेत आणि त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं आपल्याला आवश्यक आहे त्या ठिकाणी आम्ही आपल्यासाठी पूर्णपणे शेडची व्यवस्था केलेली आहे. ज्या शाळांमध्ये वर्गखोल्या उपलब्ध आहेत त्या ठिकाणी वेटिंग रूमची पण व्यवस्था केलेली आहे. तिथं उन्हात उभं न राहता आपण वेटिंग रूममध्ये राहू शकता. पिण्याची पाणी मुबलक पद्धतीनं त्या ठिकाणी उपलब्ध आहे. जवळजवळ दोनशे हॉस्पिटलबरोबर आम्ही कॅशलेस सुविधेचा करार केलेला आहे. त्यामुळे मतदान प्रक्रियेमध्ये आमच्या कर्मचाऱ्यांना किंवा कोणाला काही काही झालं जरी ते तात्काळ त्याला वैद्यकीय उपचार मिळतील अशी आम्ही तयारी केलेली आहे. उष्माघाताचा त्रास होऊ नये म्हणून O R S, medical kit, इतर शेजारीच पथकाची निर्मिती, ॲम्ब्युलन्स अशा प्रकारच्या सुविधा देखील मतदान केंद्राच्या ठिकाणी आम्ही केलेल्या आहेत. ज्या ठिकाणी जास्तीचे प्रत्येक दिव्यांग मतदारांकरिता व्हीलचेअरची पण व्यवस्था केलेली आहे. जे वयस्क पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाचे मतदार किंवा वृद्ध मतदार ज्यांना मतदान केंद्रावर येऊन मतदान करायचं करायचं आहे त्यांच्यासाठी आम्ही त्यांनी विनंती केल्यास वाहनाद्वारे सुद्धा त्यांना आम्ही आणू शकतो आणि त्यांचं मतदान प्रक्रिया सुलभ करू शकतो. आपण विशेष मतदान केंद्र म्हणून काही ठिकाणी महिलांनी पूर्णपणे महिला संचलित मतदान केंद्र आहेत, युवकांनी संचलित केलेली मतदान केंद्र आहेत, अशा अनेक चांगले उपक्रम त्या ठिकाणी हाती घेतलेले आहेत. त्यामुळं माझं मतदारांना नम्र विनंती आहे की आपण जरूर या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभाग घ्या. आपलं राष्ट्रीय कर्तव्य आपण मतदान करून बजावा. आपल्यासाठी आमची मतदान केंद्र आपल्या स्वागतासाठी इच्छुक आहे.